351 प्रश्न, खालीलपैकी चुकीची जोडी शोधा. तर यापैकी चुकीची जोडी आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल दिल्ली. पुढचा प्रश्न, भारतामध्ये मोबाईल सेवा केव्हा सुरू झाली? तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 1995. 353वा प्रश्न, खालीलपैकी कोणता नृत्य प्रकार केरळ या राज्याचा आहे? तर याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी कथकली. 354वा प्रश्न, कर्नाटकातील प्रसिद्ध लोकनृत्य प्रकार कोणता? तर कर्नाटकातील प्रसिद्ध लोकनृत्य प्रकार आहे यक्षगान. 355 प्रश्न, सिक्कील भागिनी या कोणते वाद्य वाजवितात? तर सिक्कील भागिनी हे बासरी हे वाद्य वाजवितात. 356वा प्रश्न, लावणी महाराष्ट्र तर बिहू क्वेश्चन मार्क. जर लावणी महाराष्ट्र आहे तर बिहू हे आसाममध्ये आहे. 357 प्रश्न, रणथंबोर व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? रणथंबोर व्याघ्र प्रकल्प हा राजस्थान या राज्यामध्ये आहे. 358 प्रश्न, भारतीय क्रीडा प्राधिकरणाचे म्हणजेच स्पोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडियाचे मुख्यालय कोठे आहे? तर स्पोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडियाचे मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. 359वा प्रश्न, उस्ताद अमजद अली खान हे कोणत्या वाद्यांशी संबंधित आहे? उस्ताद अमजद अली खान हे सरोद या वाद्याशी संबंधित आहे. 360वा प्रश्न, भारतीय अंतरिक्ष अनुसंधान केंद्र म्हणजे इस्रोचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर इस्रोचे मुख्यालय हे बेंगलुरू या ठिकाणी आहे. 361वा प्रश्न, पंडित शिवकुमार शर्मा हे कोणत्या वाद्याशी संबंधित आहे? तर पंडित शिवकुमार हे संतूर या वाद्याशी संबंधित होते. 362वा प्रश्न, कुचिपुडी हा कोणत्या राज्याचा लोकनृत्य प्रकार आहे? तर कुचिपुडी हा आंध्र प्रदेश या राज्याचा लोकनृत्य प्रकार आहे. 363वा प्रश्न, पंडित रविशंकर हे कशाशी संबंधित आहे? पंडित रविशंकर हे सितार या वाद्याशी संबंधित आहे. 364वा प्रश्न, भारतरत्न पंडित भीमसेन जोशी कोणत्या घराण्याशी संबंधित होते? भारतरत्न पंडित भीमसेन जोशी हे किराणा घराणा या घराण्याशी संबंधित होते. 365वा प्रश्न, कोकण महसूल विभागात एकूण किती जिल्हे आहेत? कोकण महसूल विभागात एकूण 7 जिल्हे आहे.
366वा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा गडचिरोली जिल्ह्यासोबत लागून नाही? तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, मध्य प्रदेश. 367वा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे राज्यफूल कोणते? महाराष्ट्र राज्याचे राज्यफूल आहे ताम्हण. पुढचा प्रश्न, मराठी भाषा गौरव दिन कधीच असतो? मराठी भाषा गौरव दिन हा 27 फेब्रुवारी या दिवशी असतो. 369वा प्रश्न, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? महाराष्ट्र राज्याची स्थापना ही 1 मे 1960 या दिवशी झाली. 370वा प्रश्न, महाराष्ट्रातील टिंबटिंब हे शहर ऑरेंज सिटी म्हणून प्रसिद्ध आहे. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नागपूर. 371वा प्रश्न, भारतातील पहिली महानगरपालिका कोणत्या शहरात स्थापन झाली होती? तर भारतातील पहिली महानगरपालिका ही मद्रास किंवा चेन्नई या ठिकाणी स्थापन झाली होती. 372वा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात पूर्वेकडील जिल्हा कोणता? तर महाराष्ट्रातील सर्वात पूर्वेकडील जिल्हा आहे गडचिरोली. 373वा प्रश्न, सर्वात जास्त तालुके कोणत्या विभागात आहे? सर्वात जास्त तालुके हे छत्रपती संभाजीनगर या विभागात आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वाधिक साखर कारखाने असणारा जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील सर्वाधिक साखर कारखाने असलेला जिल्हा आहे अहिल्यानगर. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील किती जिल्ह्याची सीमा कर्नाटक राज्यासोबत जोडली गेली आहे? तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 7. पुढचा प्रश्न, नंदुरबार जिल्ह्याची सीमा खालीलपैकी कोणत्या राज्यांना लागून आहे? तर नंदुरबार जिल्ह्याची सीमा यापैकी मध्य प्रदेश आणि गुजरात या राज्यांना लागून आहे. 377वा प्रश्न, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? तर महाराष्ट्राचा राज्य प्राणी आहे शेकरू. 378वा प्रश्न, खालीलपैकी कोणता प्राणी महाराष्ट्रात आढळत नाही? तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, चौशिंगा. 379वा प्रश्न, महाराष्ट्राची हिवाळी राजधानी कोणती? तर महाराष्ट्राची हिवाळी राजधानी आहे नागपूर. 380वा प्रश्न, टिंबटिंब महाराष्ट्राचा कांदळवन वृक्ष आहे. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पांढरी चिप्पी. 381वा प्रश्न, महाराष्ट्राचे राज्यफूल कोणते?
महाराष्ट्राचे राज्यफूल आहे जारूड. 382वा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला समुद्र किनारा लाभलेला नाही? तर महाराष्ट्रातील पुणे या जिल्ह्याला समुद्र किनारा लाभलेला नाही. 383वा प्रश्न, कुलाबा कोणत्या जिल्ह्याचे जुने नाव आहे? कुलाबा हे रायगड या जिल्ह्याचे जुने नाव आहे. 384वा प्रश्न, उस्मानाबाद जिल्ह्याचे नामांतरण करून कोणते नवीन नाव देण्यात आले? तर उस्मानाबादचे नवीन नाव आहे धाराशिव. 385वा प्रश्न, गडचिरोली जिल्ह्याची स्थापना कधी व कोणत्या जिल्ह्याचे विभाजन करून झालेली आहे? तर गडचिरोली जिल्ह्याची स्थापना ही 1982 मध्ये चंद्रपूर जिल्ह्याहून केलेली आहे. 386वा प्रश्न, यवतमाळ जिल्ह्यात किती तालुके आहेत? तर यवतमाळ जिल्ह्यात एकूण 16 तालुके आहे. 387वा प्रश्न, यवतमाळ जिल्ह्याचे विभागीय मुख्यालय कुठे आहे? यवतमाळ जिल्ह्याचे विभागीय मुख्यालय आहे अमरावती या ठिकाणी. 388वा प्रश्न, टिंबटिंब या जिल्ह्याची सीमा यवतमाळ जिल्ह्याला लागून नाही. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बुलढाणा. 389वा प्रश्न, देशाच्या शहरांची स्थिती डावीकडून उजवीकडे या क्रमाने योग्य विकल्प निवडा. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कोल्हापूर, सोलापूर, अकोला आणि नांदेड. 390वा प्रश्न, सोलापूर जिल्ह्यातील तालुक्यांची संख्या खालीलप्रमाणे आहे. तर सोलापूरमध्ये एकूण तालुके आहे 11. 391वा प्रश्न, महाराष्ट्राची सीमा एकूण 6 राज्यांना भिडलेली आहेत. खालीलपैकी कोणत्या राज्याचा या 6 राज्यात समावेश होत नाही? तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी आंध्र प्रदेश. 392वा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात पूर्वेकडील तालुका कोणता आहे? महाराष्ट्रातील सर्वात पूर्वेकडील तालुका आहे भामरागड. 393वा प्रश्न, यापैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा पुणे जिल्ह्यास मिळत नाही? तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी पालघर. 394वा प्रश्न, वाशिम जिल्ह्याची निर्मिती कधी झाली? तर वाशिम जिल्ह्याची निर्मिती झालेली आहे 1 जुलै 1998 रोजी. 395वा प्रश्न, खालीलपैकी टिंबटिंब या जिल्ह्याची सीमा वर्धा जिल्ह्याला लागून नाही. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए भंडारा.
396वा प्रश्न, पालघर जिल्ह्याला यापैकी गुजरात राज्याचा कोणत्या जिल्ह्याची सीमा लागून आहे? तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी बलसाड. 397वा प्रश्न, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा आहे अहिल्यानगर. 398वा प्रश्न, महाराष्ट्र दिन हा टिंबटिंब रोजी साजरा करण्यात येतो. तर महाराष्ट्र दिन हा 1 मे रोजी साजरा करण्यात येतो. 399 प्रश्न, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा अमरावती जिल्ह्याला लागत नाही? तर यापैकी चंद्रपूर जिल्ह्याची सीमा अमरावती जिल्ह्याला लागत नाही. शेवटचा प्रश्न, अमरावती जिल्ह्यात एकूण टिंबटिंब तालुक्यांचा समावेश होतो. तर अमरावती जिल्ह्यात एकूण 14 तालुक्यांचा समावेश होतो.